असं असतं, माझं असं एक म मत आहे की तुमच्याकडे खूप मोठी रेंज असावी. आवाजाची फेक, शब्दोच्चार, भावना, ही रेंज समजा मोठी असेल ना तर तुम्हाला ती कुठेतरी कंट्रोल करता येते. दोन तीन प्रसंगात असं झालं की दिग्पाल सर मला म्हणाले की सर दादा मला इतकं इंटेन्सिटी नको आहे, मला इतकं लाऊड नको आहे.
हो, हो.
तिलाच म्हणालं की मला खंत असे नाही, त्याला योग म्हणेन मी, की कदाचित ह्या चित्रपटामध्ये माझा योग होता, माझं नशीब होतं की आत्ता आहे, ह्याच्या पुढे असेल नसेल हे शेवटी दिग्पाल सर ठरवलं.
बरोबर. हो, हो. योग होता. नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि सोळा फेब्रुवारीपासून Shivrayancha Chhava हा चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने Prasanna Ketkar आपल्यासोबत आहे. सर, सर्वात प्रथम जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराजे.
तर कशा पद्धतीने आपण हंबीरराव या चित्रपटात, या मालिका चित्रपटात आपण हंबीरराव ही भूमिका करताय, तर कशा पद्धतीचा प्रवास होता या चित्रपटाचा?
प्रवास म्हणजे आता चित्रपट मिळाला तेव्हापासून सांगायला हरकत नाही.
हां.
Digpal लांजेकरांच्या आधीच्या पाच चित्रपटामध्ये मी नव्हतो. जेव्हा पहिल्यांदा त्यांचा मला फोन आला दिग्पाल सरांचा की असं असं एक मी नवीन चित्रपट करतोय Shivrayancha Chhava छत्रपती संभाजी महाराजांवर, तर त्याच त्याच्यामध्ये त्यांच्या मामाची भूमिका आहे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची भूमिका कराल का? मागचा पुढचा काही न विचार करता मी हो म्हणालो, कारण त्यांनी जे चित्रपट बनवले अष्टकामधले पाच, त्याचं यश आपण बघितलेलं आहे.
हो. बरोबर.
त्या यशामागचं कारण अर्थातच त्यांचा अभ्यास आहे,
हं.
इतिहासावरचं प्रेम, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवरचं प्रेम, वेगवेगळे ग्रंथ उपलब्ध जी पुस्तकं आहेत त्यात अभ्यास करायचा, काय संदर्भ कुठे मिळत आहेत ते शोधायचे, ह्यातली सत्यता जी आहे ती परखून बघायची. म्हटल्यानंतर आपल्याकडे असं एक रेडीमेड छान एक कॅरेक्टर येत आहे आणि ते पूर्ण त्यांनी अभ्यास करून ते कॅरेक्टर मला दिलेलं आहे.
बरोबर.
म्हटल्यानंतर मला काही खूप मेहनत घ्यावी लागणार नव्हती याची मला खात्री होती. चित्रपटात प्रसंग काय आहे, छत्रपती संभाजी महाराजांबरोबर त्यांचे काय प्रसंग आहेत, काय मोहिमा आहेत आणि काय काय सीन्स आहेत एवढं फक्त समजून घ्यायचं होतं. तेव्हा त्यांनी जेव्हा मला विचारलं तेव्हा पहिल्यांदा प्रथम काही न विचार करता मी हो म्हणालो त्यांना. आता ही भूमिका ह्याच्या आधी अनेक लोकांनी केलेली आहे.
हं.
त्यांनी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगितली म्हणजे की ह्या चित्रपटामध्ये ते सेकंड हिरो आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनंतर बरोबर त्यांच्या पाठोपाठ त्यांची भूमिका आहे.
बरोबर, बरोबर.
म्हटल्यानंतर ही जबाबदारीची भूमिका आहे माझ्यासाठी, म्हणून मी हो म्हणालो आणि त्यांच्याच चित्रपटाचा एक मी भाग होऊ शकलो हे माझं भाग्य आहे असं मी समजेन.
पण अभिनेता म्हणून हंबीरराव ही भूमिका साकारताना कुठं तुमचा अभिनेता म्हणून कुठं कस लागला?
प्रामाणिकपणे सांगायचं तर एकोणीसशे शहाऐंशीपासून मी नाटकात करतोय आणि त्याच्यामध्ये अनेक ऐतिहासिक आणि पौराणिक भूमिका मी केल्या.
हम्म. बरोबर.
सुरुवातीलाच पहिल्यांदा जेव्हा मी प्रोफेशनली काम करायला लागलो तेव्हाच पहिली माझी मालिका होती पेशवाई, ज्याच्यामध्ये मी चिमाजी अप्पा यांची भूमिका केली.
बरोबर.
नंतर राजा शिवछत्रपतीमध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांची भूमिका केली आणि आत्ता तानाजी the unsung वॉरियरमध्ये मी घेरे सरनाईक होतो, जे नरवीर तानाजी मालुसरे यांना सिंहगडावर घेऊन जातात.
बरोबर. हो. हम्म.
हा इतक्या वर्षांचा प्रवास, इतक्या वर्षांचा अनुभव आणि मध्ये मध्ये सुद्धा अनेक इव्हेंट्स, प्रोजेक्ट्समध्ये मी वेगवेगळ्या भूमिका केल्या. म्हणजे एका प्रोजेक्टमध्ये तर मी खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली.
बरोबर. वा.
तर त्याला जो एक बाज लागतो, तुमच्या भाषेवरचं प्रभुत्व लागतं, स्पष्ट उच्चार लागतात, एक आपण म्हणूया की एक शारीरिक एक स्थैर्य म्हणूया किंवा एक एक फिजिकल जो फिटनेस लागतो तो सुदैवानं देवाने मला दिला आणि तसेच भूमिका माझ्याकडे येत गेल्या.
बरोबर.
खूप काही मला म्हणजे त्यांना इनफॅक्ट म्हणेन की दिग्पाल सरांना माझ्याकडनं काढून घेण्यासाठी खूप त्रास नाही झाला <laughs> असं म्हणायला हरकत नाही. पण अभ्यास म्हणण्यापेक्षा त्या त्या वेळचे काय संदर्भ होते, तो सीन काय आहे, आपण हा का करतोय, त्याच्यामध्ये स सेनापती सरसेनापती हंबीरराव मोहिते काय भूमिका बजावतायत आणि कसे खंबीरपणे ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीमागे उभे राहिले, तेवढं फक्त समजून घेतल्यानंतर साहजिकच जेव्हा फ्लोअरवर जातो तेव्हा ह्या सगळे इनपुट्स आलेले असतात आणि ते आपण आता अनुभव आहे गेल्या इतक्या वर्षांचा तर थोडंसं, पण काही काही ठिकाणी कसं असतं, माझं असं एक मत आहे की तुमच्याकडे खूप मोठी रेंज असावी.
बरोबर. बरोबर. हो.
आवाजाची फेक, शब्दोच्चार, भावना ही रेंज समजा मोठी असेल ना तर तुम्हाला ती कुठेतरी कंट्रोल करता येते. दोन तीन प्रसंगात असं झालं की दिग्पाल सर मला म्हणाले की सर दादा मला इतकं इंटेन्सिटी नको आहे, मला इतकं लाऊड नको आहे, तर आपण ते खेचून कमी करू शकतो.
हो. बरोबर.
पण हे समजा उलट असतं तर मग तिथे तो प्रॉब्लेम निर्माण होतो, तर मग अडचण येते.
कमी करू शकतो. हम्म.
कारण ते तुम्हाला समजा काढून दाखवायचं असेल तर आपण ऐतिहासिक म्हटल्यानंतर आत्ता आपण जसे बोलतोय तसं प्रेक्षकांना दाखवलं तर ते पचणार नाही आहे.
पचणार नाही.
तर तो एक आवेश जो लागतो, तुमची जी संवाद फेक जी आहे ती जी लागते ती तशी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच्या पाठीमागे अनुभव हा एकच भाग आहे, विविध भूमिका करत येणं हा एक भाग आहे. म्हणून मला खूप अडचण नाही आली, पण मी सगळं मी दिग्दर्शकाचा कलाकार झालो.
दिग्पाल सर जसं म्हणतील इथे उभा राहा, इथे बस, इथे हे कर, ते कर, तसं कर, असं बोल, कमी थोडीशी इंटेन्सिटी थोडीशी जादा जास्त पाहिजे, थोडा आवेश जास्त हवा आहे, हे सगळं मी जसं पाहिजे बरहुकूम तसं मी देत गेलो. तर मला असं वाटतं जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुमच्या मनातलाही सरसेनापती हंबीरराव मोहिते जो आहे तो कदाचित तुम्हाला पडद्यावर दिसेल असं मला वाटतं.
वा नक्कीच. आणि आपण पाहतो की ज्या पद्धतीने अष्टकामध्ये तुमची खंत होती की नव्हता तुम्ही कुठे, त्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या प्रोजेक्टमध्ये आता इन झालात की पुढच्या आता ते सिरीजमध्ये तुम्ही राहणार आहात, बरोबर. तर त्यांच्याबरोबर राहत असताना त्यांच्याकडून गप्पा ऑफस्क्रीन असेल, कशा पद्धतीने तुम्हाला शंभूराजे समजले?
माझ्याबरोबर खूप म्हणजे त्यांच्याबरोबर इनफॅक्ट खूप दिवस असे घालवता आले नाही, पण तुम्ही जसं म्हणालात ना की त्यांचा अभ्यास असल्यामुळे परवाच आम्ही जेव्हा रायगडावर गेलो तेव्हा तिथली प्रत्येक जागा, त्याचं महत्त्व काय आहे, तिथे काय काय घडलं होतं, हे सगळं आम्हाला ते सांगत होते.
हम्म. हम्म.
येता जाता चालता बोलता सगळं चाललेलं होतं की इथे अशी अशी ती बाजारपेठ होती, इथे त्यांचा राज्याभिषेक झालेला होता. तर ह्या सगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडनं कळल्या कारण त्यांचा अभ्यास.
बरोबर.
तर असा शंभू महाराजांच्या बाबतीत माझ्याशी संवाद नव्हता, म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा होता आणि इतिहासाच्या बाबतीत आमचं बोलणं व्हायचं, तर तेवढ्यापुरतं होतं.
हम्म. बरोबर.
आणि हळूहळू जसं तुम्ही आत्ता सुरुवातीलाच म्हणालात की मला खंत असे नाही, त्याला योग म्हणेन मी, की कदाचित ह्या चित्रपटामध्ये माझा योग होता, माझं नशीब होतं की आत्ता आहे, ह्याच्या पुढे असेल नसेल हे शेवटी दिग्पाल सर ठरवतील, योग्यतेप्रमाणे ते ठरवतील की काय द्यायची, कुठली भूमिका भूमिका द्यायची किंवा काय करायचं ते.
बरोबर. हो, हो. योग होता. बरोबर.
पण देर से आहे दुरुस्त आहे, उशीर का उशीर झाला आहे, पाच चित्रपट झाले, ठीक आहे, अनेक ह्याच्या पुढे चित्रपट येतील तर त्यांना जे योग्य तेचं वाटेल ते मला देतील आणि मी त्यासाठी तत्पर आहे.
बरोबर. नक्कीच. तर आता तर प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ह्यांच्यावर त्यांच्या आयुष्यात म्हणजे ते ते लहान एका चित्रपटापुरतं मर्यादित राहील असं नाही आहे.
नाही.
प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार, आपल्या कुवतेनुसार त्यांच्यावर चित्रपट करावा. आत्ताही येत आहेत, ह्याच्या आधी येऊन गेले, ह्याच्या पुढेही येतील. Shivrayancha Chhava का बघावा, तर याचं कारण असं की त्याचे लेखक दिग्दर्शक Digpal Lanjekar आहेत. ह्याच्या आधी जसं मी म्हणालो की त्यांचा त्याच्यावर अभ्यास आहे, इतिहासातल्या गोष्टींवरचं त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व आहे. फक्त भाषा आणि ह्या गोष्टी नाही तर तो प्रसंग म्हणजे त्यातले स्टंट्स असतील किंवा त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, हे त्या त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. म्हणून मला असं म्हणणं आहे की आता काय आहे ना की अनेक जनजागृती झालेली आहे. आता लोक इतिहासातल्या त्याच्यावर बेतलेले खूप पुस्तकं वाचत असतात, ऑडिओ ते ऐकत असतात, पण दृकश्राव्य माध्यम हे सर्वात प्रभावी माध्यम आहे.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही ज्या ज्या मुलांनी, ज्या ज्या लोकांनी पुस्तकं वाचलेली असतील छत्रपती संभाजी महाराजांवर, तर त्यांच्या कल्पनेमधला एक ना छत्रपती संभाजी महाराज असतात, छत्रपती शिवाजी महाराज असतात. ते जेव्हा तुम्हाला समोर बघायला मिळतात आणि तुमच्याशी ते रिलेट होऊ शकतात, तेच तुम्हाला जेव्हा दिसतात ना, तेव्हा मी असं म्हणेन की त्या लेखक, दिग्दर्शक, कलाकाराचं ते यश असतं. आणि हे दिग्पाल सरांच्या आधीच्या चित्रपटामधनं तुम्ही बघितलंच आहे की आधीच्या सगळ्या व्यक्तिरेखा ह्या बरोबर हुबेहूब तुम्हाला असा त्या ह्याच्यावर दिसल्या आहेत. तर म्हणून मला असं म्हणायचं की तुम्ही जे काही वाचलं असेल, जे काही ऐकलं असेल छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत किंवा सरसेनापती हंबीररावांच्या बाबतीत, त्यातले प्रसंग तुम्ही वाचलेले असतील, तर ते सगळं तुम्हाला बरहकूम त्याच्यावर बघायला मिळाले. तसं तसं तुम्हाला त्याचं समाधान मिळणार आहे की जे आपण वाचले ते आपल्याला बघायला मिळतं, त्याचा तो आनंद आहे, आपण त्याचा एक भाग आहोत तिथे. कारण हे मोहीम आखणे, मोहीम फत्ते करणे, ते जिंकून आल्यानंतरचा जो उत्साह असतो, आनंद असतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहेत. तर मला असं वाटतं की त्यासाठी तुम्ही बघा, तुम्ही एकटेच जाऊ नका, तुमच्या कुटुंबियांना घेऊन जा, मित्र परिवार असेल त्यांना घेऊन जा, तुमची सोसायटी असेल पूर्ण बुकिंग करा, तुम्ही तुमची फॅमिली असेल त्याचं बुकिंग करा पूर्ण असं, आणि नक्कीच बघा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा. जय शिवराय, जय शंभूराज.